शेवटची पिढी दिसणार तुम्हाला अशा प्रकारचे घुंगरू कोयतेबेल लावणार आहे. याच्यानंतर तुम्हाला पुढची पिढी अशी दिसणार नाही. ही खत टाकण्याची पद्धत आहे बघा. काजूला काजू खत टाकायचं असेल ते एकदम वरच्या साईड टाकतात, म्हणजे पावसाने ते खत वाहून जाऊ नये.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गाग, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
बघा कसं बनवलंय खाली.
आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. आणि आता मित्रांनो आता आपण चाललो आहे काजूच्या बागेमध्ये खत टाकायला. सध्या जूनची 15 तारीख आहे.
या बघा नवीन काजू.
मित्रांनो, आपण काजू खाताना आपण विचार करत नाही की काजू जे झाड आहे की काजू जे येतात ते काजू येण्यासाठी किती मेहनत घ्यायला लागते मित्रांनो. तर ते तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. काजूच्या बागेमध्ये सध्या आता खत टाकायचं काम चालू आहे. तर सध्या गणपवाकाने त्यांच्यावर एक कामगार आहेत ते चालले आहेत. आणि पुढच्या साईडला बघू शकता सासरेबुवा पण आहेत. ते बघा काजूचं झाड घेतलेलं आहे.
तो अशा अजून काय बोलतो काय झालं?
हा काय या बागेमध्ये सध्या आता काजूला खत टाकायचं काम चालू आहे. तर काजूला कुठल्या प्रकारचं खत टाकतात का तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर बघू शकता आता किती रान वाढलेलं आहे. इथेच आपण मित्रांनो मेमध्ये आपण काजू काढण्यासाठी आलो होतो, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आपल्या चॅनलवर जाऊन. आंब्याचं कळम आहे इथे बघा, ते खत टाकलेलं आहे. तर काल मित्रांनो आपण मुंबईवरून आलो होतो आणि सकाळी आपण इथं उतरलो आहे. तर आपली जी गाडी आहे ॲक्टिवा गाडी, ती ॲक्टिवा गाडी घेऊन आपल्याला जायचं, ते थोडंसं काम करायचं आपल्या करबुडा फाट्यावर, म्हणून आपण इकडे आलो होतो. तर आता आपण दुपारी जाणार आहोत आपली गाडी घेऊन. तोपर्यंत बोललो आपण जरा मदत करूया खतपाणी टाकायला. तर इकडे आपण आलेलो आहोत सासऱ्यांबरोबर आणि आता वरच्या साईडला सध्या खत टाकायचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे ते खत टाकतायत ते.
थोडं ठेवायचं त्या कलबांना.
कुठल्या?
ती आहे ती असंच आली आहे.
मला घेऊन ये.
आणतो आणतो त्यांच्याकडे देतो मी काढून.
याला काय?
आकडीत कोयता लावून कसे घुंगरू लावलेत बघा.
पेटा कसा बांधतायत
बघा.
गेला तुमचा फोटो.
जाऊ दे.
आता वर्षाला बघायचा आहे कुठला.
मी आधी
वरच्या बाजूला ही उठवलेली पडली होती गेले,
एक उपडले खाली पडल्यासारखं वाटतं ती.
तिला उठवलेली आहे. ढेंगा बघा केवढा.
तर सध्या आता कोकणामध्ये जी कामं चालू आहेत ती शेतीची कामं, शेतीच्या कामाबरोबरच जे काजूची बाग किंवा जे आंब्याची बाग आहे त्याची साफसफाई, त्याला खत टाकणे, अशा प्रकारची कामं सध्या आता कोकणात मिरगाची पावसाला सुरुवात झाल्यानंतर चालू होतात मित्रांनो.
नाही कसा काढणार तसं आहे तर काय, पण शोधायला लागतात नाही तर कापा.
काजूमध्ये खत टाकण्याची पद्धत कुठला युरिया आहे काय?
एरिया
युरिया.
आता सध्या काजूच्या मुदाशी खत टाकायचं काम चालू आहे.
कुठे जातोय? हा कोपरा घेऊन आली नसतं ना.
कुठला?
बा काकाने कशी पाठी घुंगरू पण बांधलेत बघा, कसा घुंगरांचा आवाज येतो बघा. ही जुनी आपली ही शेवटची पिढी दिसणार तुम्हाला अशा प्रकारचे घुंगरू कोयतेबेल लावणार आहे. याच्यानंतर तुम्हाला पुढची पिढी अशी दिसणार नाही आहे. ही कोकणातली शेवटची पिढी अशी घुंगरू लावून कोयते लावून काम करणार आहे.
पाटी पाटी घे पाटी. गौरीला हो.
पूर्ण याला टाकत नाही, पण थोडंसं टाकायचं असतं. मला वाटलं पूर्ण मुद्द्याला टाकतात कसं आंब्याला तसं.
नाही नाही.
तर काय आली असती. ते आता खाली टाकलं होतं त्याला खाली जिरून झाला बाहेर
हां आले. हां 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 म्हणजे ते खाली खाली भिजू खाली जाईल तर उपयोग नाही कायचा पाऊस पडल्यानंतर आज.
उपयोग नाही मला. खाली टाकून नाही चालत, वरच्या बाजूला.
जेवाय देखील, जेवण देखील वरणच काय खाल्लं ना काय.
मग जेवण जेवण तेच बघून जेवण तू खाल्ला खातो.
होय,
<laughs>
जेवण खाल्लं खातो.
पाणी कुठं आणलं जाईल?
हे काय ठेवले बाटली? पर्याला पण पाणी चांगलं आलं एकदम.
हा मस्त वाटतं आता.
पर्याला बोलत आता कोणी राहतील का ती वाहून येत असेल कोणी ती कोणी राहतात पर्याला.
काय राहतात तुम्ही मस्त जाणार ना.
हे असं आपण काजूच्या मुदाशी खत टाकल्यानंतर त्याच्यावर माती टाकून परत ते बुजवतात आणि खत टाकायचं असेल ते एकदम वरच्या साईड टाकतात, म्हणजे पावसाने ते खत वाहून जाऊ नये म्हणून झाडाच्या वरच्या साईडला टाकतात.
चालिया झाडाचा विचार केला होता. आता ह्या आणलाय बघ कुठे आता पाणी पिऊ. तू एवढा गेला तो आला तुझ्या आठवण घ्या.
खालच्या साईड टाकत नाही, कारण ते खत जे पाऊस आला तर ते खत सर्व वाहून जाईल, त्याच्यामुळे अशा वरच्या साईडला खत टाकतात.
होती ती पण.
हिला हिचा काढा फोटो.
हां आता मामा टाकतात बघा कसे. ही खत टाकण्याची पद्धत आहे बघा काजूला. काजू खाताना आपण मागताना विचार करत नाही किती मेहनत असते त्याच्या पाठीमागे. बघू शकताय काजूच्या पाठीमागे किती मेहनत लागते. आता मे महिन्यामध्ये काजूचा सीझन संपलेला आहे, त्याच्यानंतर ही काजूची देखभालाचे काम चालू आहेत.
हा
सध्या काजूचे आजूबाजूला सर्व जी झाडं बिडं असतात ते साफ करायची असतात, त्याच्यानंतर खत टाकतायत.
पाणी ठेव
इकडे सासरे बाबा पण उभे आहेत.
बॉटल आण.
जरा टाइमपास आहे, सण आहेत.
हे बघा शेंगदाणे का चणे घ्या घ्या घ्या, तर काय
हात धुवा पण,
हात हात.
आज
हात धुवा, हात धुवा, ते युरियाचे आहेत.
ते खाताय चण.
चना खाता आहे.
चण अहो. आणायला होता.
हे बघा, इथे एक युरिया खत आहे.
हां, ठीक आहे.
किती फरक आहे ना. मेमध्ये कसं वाटत होतं, रखरख वाटत होतं, आता बघा.
हो हो.
आता काय
हा, ठेवा तुमच्या, ठेवा माझ्याकडे.
ते ठेवणार कशा? टाकण्या चांगलं होते.
काजूची झाडं आहेत त्यांना सध्या खत टाकायचं काम चालू आहे. तर आपल्याला जायचं आहे, आपली जी गाडी आहे ती गाडी घेऊन आपल्या करबुड्या फाट्यावर गॅरेजला जायचं आहे. तिकडे गाडीचं थोडंसं काम करायचं आणि मग आपण निघणार आहोत आपण देवरुखला जायला मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या ह्या व्हिडिओची सांगत आता इथेच करूया. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.